आणि थंड असेल तर आहे की नाही? म्हणजे काय केलं, डोळ्यानं पाहिलं आपण ते पाणी, एका इंद्रियाचा उपयोग. दुसऱ्या इंद्रियाचं कसं आहे, थंड आहे की गरम आहे ते आपण पाहिलं. पाणी थंड आहे की गरम आहे ते समजलं. मग आता गोड आहे की खारट आहे याचंही समजा लागेल की
जीभ.
मग ते पिऊन पाहू, पिऊन पाहून नाही काय, चाटून पाहू गोड आहे की गरम आहे की नाही, बरोबर आहे. मग झाले ना तीन इंद्रिय वापरलो की नाही, याच्यावर ठरवलं की नाही ही गोष्ट कोणची आहे बाबू, असंच करतो की नाही.
कानातून ऐकतो.
हा, कानातून आता ते या पाणी कसं आहे ते कानातून पाहून काय, ते कानातून पाहून काय सांगतो आता मला हे पाणी कसं आहे काय नाही तर तुमच्या डोक्यात जाईल नाही.
कानातून ऐकतो.
मग डोक्यात नाही जाईल तर मग तुम्हाला असंच वाटेल ना, काय आले ते बाहेरच तिथून आले म्हणे सांगाले मोठ्या गोष्टी. सांगायला की आपल्या समाजाने एकत्र व्हायला पाहिजे. तर भालेराव सर चुकीचं बोलतात की खरं बोलतात हे तुम्हाला तपासा लागेल ना. म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्ट ऐकायची हे गोष्ट माहीत असेल तुम्हाला, लहानपणी सगळ्यांनाच ऐकली असेल गोष्ट. ते माहित आहे ना आपल्याला, लाकूड तोडे लाकडाची गोष्ट माहित आहे की नाही? एक मोळी राहिली बांधलेली लाकडाची, अशी मोळी राहिली समजा, तुम्हाला माहित नसेल, पण लाकड आठ दहा लाकडं एका ठिकाणी बांधला त्याची होते मोळी, आणि ते तोडायला सांगितलं तर तुटते काय मोळी? तुटते काय? त्या लाकडाची एवढी मोठी दहा लाकडाची मोळी तुटते काय? पण त्याच्यातलं ते मोळी सोडला आणि एक लाकूड घेतला, ते लाकूड तुटते की नाही तुटत? तुटते की नाही? की नाही? साधी गोष्ट आहे ना, आपण लहानपणापासून ऐकतो, लहानपणापासून किंवा लाकडाची मोळी आहे ते एकत्र आहे, काहून एकत्र आहे तर त्याच्यावर कोणी किती मारला, किती कुऱ्हाडी मारला तर तुटते काय? पण तेच जर लाकूड एक वेगळं निघालं तर त्याला पकडून नाही दणक दणक कांडा तुकडे करा, होते की नाही? बरोबर आहे, हे सगळ्याला माहित आहे, कोणी कसं नाही की त्याला नाही माहित, पण आपण आता त्याच्यावर विचार नाही करू राहिलो. बरोबर आहे की नाही? आहे की नाही? कोणत्याही गोष्टीवर जर विचार करू ना आपण तरच मग काहीतरी फायदा होईल की नाही, आहे की नाही? म्हणजे कसं आहे, आज आपल्या समाजाला एक संघ होण्याची गरज आहे. एकत्र जर राहू आपण तर चांगली गोष्ट राहील की नाही? हे जे बनवलेलं आहे एवढं मोठं, हे त्याच्यासाठीच बनवलेलं आहे. बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं की हप्त्यातून एकदा रविवारी तुम्ही काय घ्यायची, वंदना घ्यायची. इथे या सगळे जण मोहल्ल्यातले लोक येतील, इथं बसतील, वंदना घेतील. मग त्यावेळेस काही समस्या असतील, त्यावेळेस जर काही काही एखादी समस्या असेल समजा मोहल्ल्यात की बा आपल्या इथे नळच नाही येत रेग्युलर, मग त्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, मग तुम्ही सगळेजण मिळून ठरवा की बा इथं तर मग आपल्याला ते अप्लिकेशन द्यायला लागलं, येतील की नाही. हप्त्यातून एक दिवस म्हणला ते बाबासाहेबांनी काय सांगितलं? हप्त्यातून एक दिवस. आणि आपला बुद्ध काय तो धम्म आहे. धर्म आहे काय? धर्माचा म्हणलं तर ते मूर्ती आहे, मग तिला पूजा करा लागते, अगरबत्ती लावा लागते, मेणबत्ती हे करा, दिवा लावा, हे करा, असं आहे का आपलं? आपलं सरळ आहे, पण ते सरळ आहे का आपण कसं घेतो? नमो तस्स जस. त्याच्यानंतर आपले तरुणांच्या समस्या आहे, समस्या समस्या आपल्या जवळ आजही आपल्याला अजूनही पोटासाठीच लढा लागून राहिलं. पंच्याहत्तर वर्ष झाले तरी, आहे की नाही? पंच्याहत्तर वर्ष झाले बाबासाहेबांना धम्म दिला. आता तो धम्म जर आपण बरोबर आचरणात आणू, आपण जर त्याने आचरणात आणू तर फरक पडेल ना जीवनात, जीवनात फरक पडेल की नाही? मग आता आपल्याला तो धम्म व्यवस्थित माहीत असल्या पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांना काढले बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, याचे इंग्लिशमध्ये. तर मेन उद्देश माझा हा होता की बा आपल्या एरियात आपण ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे आपल्याला. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही आहे, वंदना कशी घ्या लागते, हे जे पंचशील आहे याचा अर्थ काय होते. बाबासाहेब, तुम्ही आता याचं बरेच जणाले तर बाबासाहेबाच्या किती लेकरं होते माहीत आहे काय? किती होते लेकरं सांगा बरं बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी आता आपण बाबासाहेबाचे लेकरं हो ना, आपण म्हणतो बाबासाहेब आंबेडकर की जय, मी एकदम मला काही म्हणायचं नाही, मी पक्का हो. पण तुम्हाला सांगा ना बाबासाहेबांना किती लेकरं होते तर किती लेकरं होते माहिती आहे काय? सांगा बरं कोणीतरी एक जणांना सांगा की बाबासाहेबांनी एवढे लेकरं आहे, आहे काय? सांगा बरं, एवढे लेकरं झाले बरोबर झालं ना? पाहा कुठं चालले तुम्ही. बरोबर यशवंत आंबेडकर ते एकटेच वाचले बरं. यशवंत आंबेडकर हे एकटेच वाचले, त्याला भैयासाहेब आंबेडकर म्हणायचे, बरोबर आहे. आणि त्याची जयंती आता साजरी केलो आम्ही ना ती बारा तारखेला, बारा बारा आहे की नाही? बाराला आता हे बारा डिसेंबर होती ही त्यांची जयंती. दुसरा गंगाधर, तिसरा रमेश, चौथी इंदू आणि पाचवा होता राजरत्न. म्हणजे बाबासाहेबांना आपल्यासाठी पाच लेकरायले गाळलं. आणि बाबासाहेबांच्या शेवटचं जे अपत्य होतं कोण? राजरत्न. बाबासाहेब खूप प्रेम करायचे, बिलकुल बाबासाहेबासारखाच होता. आता बाबासाहेबासारखा होता तर जेव्हा त्याला ताप होता, मला सांगा तुमच्या लेकराला ताप आहे तर तुम्ही कुठे घेऊन जाल पटकन?
तो आपला बाप, बाप सगळ्याचाच बाप होय आपल्या. त्याच्या हातात लेकरू, त्याच्या अंगात ताप. बाबासाहेबांनी स्वतःच्या लेकराले दवाखान्यात न्यासाठी बाबासाहेबाच्या खिशात पैसे नव्हते. काय सांगतो, बॅरिस्टर माणूस, जगामध्ये पाच विद्वान होते, पाच, पूर्ण जगात पाच विद्वान. त्या पाच विद्वानांपैकी एक कोण? बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या माणसाच्या खिशात पैसे नव्हते स्वतःच्या लेकराले दवाखान्यात न्यासाठी. विचार करा तुम्ही. आणि त्या माणसानं तुमची सोय करून दिलं की नाही? त्यांच्या खिशात पैसे नव्हते, ते हातात असे असे थोपटत थोपटत ते लेके बसले जवळ घेऊन, तर ते कधी पोरग मेलं तर बाबासाहेबांनी नाही समजलं. रमाईने म्हणलं, अरे ते रडणं बंद झालं, तो चूप झाला तर अरे तो तो मेला. तो बाबासाहेब खूप रडले. आता मेल्यानंतर लेकरासाठी कफन आणतो की नाही आपण? लागते की नाही? नवीन कपडे कपडे घ्यायला लागतात, बरोबर. अत्यंत वाईट कंडिशन होती बाबासाहेबांची की त्या लेकरासाठी ते कफनही आणू शकत नव्हते. तिला माहित होतं की बाबासाहेबांच्या खिशात हात टाकला तर त्याच्याजवळ पैसे. मग रमाबाई नवीन लुगड्याचं कपडा फाडला, त्याच्या अंगावर दिला, आणि तो अंगावर दिल्यानंतर मग त्याचा अंत्यविधी झाला. आता तो अंत्यविधी, मला एक सांगा की हे किती वाईट गोष्ट आहे. ज्या माणसानं आपली सोय केलं पिढ्यान पिढ्याची, तुमची खाण्याची सोय, तुमच्या लेकराची सोय, तुमच्या वाल्या औषधाची सोय, तुमचे लेकर नाही गेल्या पाहिजे याची सोय केली केलं की नाही? मग ते बाबासाहेब झालं, ते अंत्यविधी करून आले, पटकन तयारी करून राहिले. कुठं जायची? लंडनले जात होतं. ते कुठं जात होतं? त्याचा भाऊ म्हणून राहिला, अरे बाबा तुझ्या पोरगं मेलं, आत्ताच तुम्ही त्याला गाळून आला आणि तू कुठे चालला आता? म्हणे मला मला आता रडायला काय दुःख व्यक्त करायलाही वेळ नाही आहे, मला माझं दुःख व्यक्त करायलाही वेळ नाही आहे, कारण मी जर तिथं गेलो नाही, मी जर गोलमेज परिषदेला गेलो नाही, मी जर लंडनला गेलो नाही, तर तो गांधी आणि ते काँग्रेस काय करतील? माया येणारे जे लेकर आहे, माझे जे लाखो लेकर आहेत, त्यांच्या औषध पाण्याचेही हक्क तो हिरावून घेईल. मी एकट्या याच्यासाठी काय करू? मला माझ्या लेकराची सोय करायची आहे, म्हणून मला आज जावं लागेल. मला विचार करा, होते का तुमच्या? कोणी?